खडकलाट येथे हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टकडून शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप. सतत 35 वर्षापासून आयोजन, शेकडो विद्यार्थ्यांनी घेतला लाभ. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील सरकारी शाळेतील गोरगरीब, हुशार आणि गरजू विद्यार्थ्यांना गेल्या 35 वर्षापासून हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टकडून शालेय साहित्य वाटप करण्यात येत असते. यावर्षी देखील शेकडो विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हाजी नासर महमुलाल तहसीलदार हे होते. येथील श्री संताजी विद्यामंदिर व शासकीय मादरी कन्नड शाळेच्या भव्य पटांगणावर आयोजित कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिक्षण सहाय्यक ट्रस्टचे दिवंगत हाजी MB तहसीलदार बापूसाहेब परकुटे, बाबुराव खराडे, शिवलिंग फदडी, मल्लाप्पा सौंदलगे, मेहबूब खुदावंत, दिवाकर हरिदास, दस्तगीर हसुरे, सुरेश पाटील, बाबुराव कुलकर्णी, भाऊसाहेब चौगुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार घालण्यात आले. यानंतर विविध क्षेत्रातील मयत व्यक्तींना एक मिनिट मौन पाळून श्रद्धांजली अर्पण करण्यात आले. यानंतर कर्नाटक राज्यात कला विभागात सहावा क्रमांक मिळवलेल्या प्रेम विश्वनाथ पाटील, विज्ञान विभागात चांगले गुण घेऊन उत्तीर्ण झालेल्या अमृता हेग्गांना, राखीव पोलीस दलाच्या उपनिरीक्षकपदी निवड झालेल्या संजय गावडे यांचा शिक्षण सहाय्यक ट्रस्टकडून शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आले. उपस्थित सर्व मान्यवरांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आले. हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टचे कार्य व्यवस्थितरित्या पुढे घेऊन जात असलेल्या हबीब परकुटे यांचा कमिटीतील पदाधिकारी यांच्याकडून शाल, श्रीफळ आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आले. यानंतर शासकीय उच्च प्राथमिक कन्नड शाळा, सरकारी उच्च प्राथमिक उर्दू शाळा, मराठी मुलींची शाळा, संताजी विद्या मंदिर, अशोकनगर DPEP शाळा, मडिवाळमळा DPEP शाळा, MN Doshi माध्यमिक शाळा येथील शेकडो विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सतत गेल्या 35 वर्षापासून गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदतीसाठी तयार करण्यात आलेल्या हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टच्या पुढील कार्यासाठी माजी तालुका पंचायत सदस्य हाजी नासर तहसीलदार, यांनी 20,000 रुपये, मिथुन अंकली यांनी त्यांच्या वडील आणि आजोबांच्या स्मरणार्थ 11,000 रुपये, मराठी मुलींच्या शाळेचे सहशिक्षक SS कोळी यांनी 5,000 रुपये, तर गायत्री बंडा सरदार पुना यांनी 2,500 रुपये देणगी देण्याचे जाहीर केले. तसेच आठवी, नववी व दहावीमध्ये MN दोशीमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टच्या माध्यमातून काका वदरी यांच्याकडून रोख रकमेचे बक्षीस जाहीर करण्यात आले. यावेळी मिथुन अंकली, SS कोळी, बंडा सरदार, उपनिरीक्षक संजय गावडे, आसफ अली मुजावर, विश्वनाथ पाटील, अशोकनगर DP शाळेच्या शिक्षिका PD कुंभार, हबीब परकुटे यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टबाबत गौरवोद्गार काढले. यावेळी प्रदीप लाटकर, रमेश चिंचणे, भास्कर रेणके, राजू गावडे, अब्रार परकुटे, सैफुद्दीन परकुटे, कन्नड शाळेचे मुख्याध्यापक राजकुमार गव्हर्नर, काकासाहेब होदडी, अशोक खराडे, सुरेश पाटील, महम्मद खुदावंत आदींसह हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार सुनील तराळ यांनी सूत्रसंचालन केले, तर डॉक्टर आयुब परकुटे यांनी आभार मानले.
ಬನ್ನಪ್ಪ ಸಂಕಾಜೆ, ಮಾಬರ್ ಪರ್ಕುಟೆ, ನಾರಾಯಣ ಸೂರ್ಯವಂಶಿ, ಬಾಬುರಾವ್ ನರಸಗೌಡ ಪಾಟೀಲ್ ಇವರೆಲ್ಲರೂ ಈ ವರ್ಷ ತೀರ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ, ದೈವಾಧೀನರಾಗಿದ್ದಾರೆ. ಅವರ ಆತ್ಮಕ್ಕೆ
ಅದೇನೋ ಒಂದು ಕಡಿಮೆ ಆಯಿತು ಅಂತ ನನಗೆ ಅನಿಸ್ತು. ಅದಕ್ಕೆ ಅವ್ರು ಪರ್ಕುಟೆ ಸರ್ ಅವ್ರಿಗೂ ಸಹಿತ ನಾನು ಒಂದು ನಮನಗಳನ್ನ ಹೇಳ್ತಾ, ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಉದ್ದೇಶ, ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿದ್ದೀವಿ ಇಲ್ಲಿ. ಯಾವ ಕಾರಣಕ್ಕೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷನೂ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಾಡ್ತಿರ್ತೀವಿ. ಒಂದು ಎರಡು ವರ್ಷದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಲ್ಲ, ಸರ್ ಹೇಳಿದಾಗೆ 35 ವರ್ಷಗಳು ನಡೆದು ಬಂದಂತಹ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ. ಹಾಜಿ ಮಮೂಲಾಲ್ ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಈ ಒಂದು ಶಿಕ್ಷಣ ಸಹಾಯಕ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಪ್ರತಿಯೊಂದು ಮಕ್ಕಳಿಗೆ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಶಾಲೆ, ಖಡಕಲಾಟದಲ್ಲಿ ಬರುವಂಥ ಪ್ರತಿಯೊಂದು ಶಾಲೆಯ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಾವು ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನ ಪೂರೈಸ್ತಾ ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಹಾಗಾದರೆ ಆ ಒಂದು ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ನಮ್ಮ ಖಡಕಲಾಟದಲ್ಲಿ ಏನು ಬದಲಾವಣೆಗಳಾಗಿದೆ? ಈಗಾಗಲೇ ಸರ್ ಅವರು ಹೇಳಿದರು. ನನಗೆ ಗೊತ್ತಿದ್ದ ಮಟ್ಟಿಗೆ ನಾನು ಸ್ವಲ್ಪ ಒಂದು ಉದಾಹರಣೆ ಹೇಳ್ತೀನಿ. ಕವಿತಾ ಮಾಳ್ಗೆ ಹಾಗೂ ಶುಭಾಂಗಿ ಕಾಂಬ್ಳೆ ಇವರು ಈ ಟ್ರಸ್ಟ್ ವತಿಯಿಂದ ಒಂದು ಈ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಪಡೆದು ಮುಂದೆ ನಮ್ಮ ಶಾಲೆ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು MNDL high school ಪಡ್ಕೊಂಡು, ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕಾಲೇಜಲ್ಲಿ PUC ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು, ಡಿಗ್ರಿ ಮುಗಿಸ್ಕೊಂಡು, ಇವತ್ತು BSc ಮುಗಿಸಿ B.Edಗೆ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಸೀಟನ್ನು ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ನೋಡಿ, ಶೈಕ್ಷಣಿಕ ಒಂದು ಅವರ ಒಂದು ಬೆಳವಣಿಗೆ ಯಾವ ರೀತಿ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಕಾದಂಬರಿ ಮಮದಾಪುರಿ ಅನ್ನುವಂತಹ ಒಂದು ಬಡ ಕುಟುಂಬದ ಒಂದು ಹುಡುಗಿ ಇವತ್ತು ಖಡಕ್ಲಾಟದಲ್ಲಿ CISFದಲ್ಲಿ ಸೇರುವಂತಹ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲ ಮಹಿಳೆ ಅಂತ ನಾವು ಹೇಳ್ಬೋದು ಅವಳಿಗೆ. ಅವಳು ಸಹಿತ ಒಂದು ಈ ಶಿಕ್ಷಣ ಸಹಾಯಕ ಟ್ರಸ್ಟ್ ಒಳಗೆ ಸಾಮಗ್ರಿಗಳನ್ನು ಪಡೆದಂತ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು ನಾವು.
तुम्ही चांगल्या प्रकारचं तुम्ही ध्येय बाळगून अतिशय पराक्रमानं, अतिशय मन लावून, जिद्द, महत्वाकांक्षा बाळगून जर तुम्ही अभ्यास जर केला तर तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनामध्ये यशस्वी होणार. आणि असे जे सत्कार होत आहेत, हे सत्कार तुम्हाला सतत मिळत राहतात. त्यासाठी आपलं जिद्द, यश, महत्वाकांक्षा ही महत्वाची आहे. आणि मला एक सांगावंसं वाटतंय, ज्या ज्या विद्यार्थ्याने या ठिकाणी सत्कार करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीनं शैक्षणिक साहित्य घेतलेलं आहे, त्यांचं जीवन उज्ज्वल झालंय हे माझ्यावरून सांगतो. कारण का 2017 साली या ट्रस्टनं माझा एकदा सत्कार केलेला होता आणि त्या सत्कारामुळं माझं जीवन इतकं पालटून गेलं, तर मला या ठिकाणी अनेक पुरस्कार मिळाले आणि त्याच पद्धतीनं माझ्या जीवनाचा कायापालट देखील या पुरस्कारांना मिळालेला आहे. कारण ते प्रोत्साहनच अशा पद्धतीनं त्या पुरस्काराचं आहे, या सत्काराचं आहे. कारण या ठिकाणी मला अभिमानानं सांगावं वाटतं, माझा जो सत्कार पाहून मी माझ्या मुलांना हा जो सत्कार केलेला आहे ते सत्कारचा फोटो दाखवलं, आमची मुलं सुद्धा भारावून गेली.
ಅವಲಂಬನೆ ಪ್ರಥಮವಾಗಿ ಹೇಳೋದಂದ್ರೆ, ಒಂದು ಹೈಸ್ಕೂಲದಲ್ಲಿ ಹಿಂದಿ ಪೀರಿಯಡ್ ಚಾಲು ಐತಿ. ಹಿಂದಿ ಪೀರಿಯಡ್ ಶುರು ಇದ್ದಾಗ ಶಿಕ್ಷಕರ ಬೋರ್ಡ್ ಮೇಲೆ ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಅಂತ ಬರ್ತಾರೆ ಹಿಂದಿದಾಗ, ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಆಯ್ತು. ಅದೇ ಟೈಮ್ದಾಗ ಒಬ್ರು ಸಬ್ಜೆಕ್ಟ್ ಇನ್ಸ್ಪೆಕ್ಟರ್ ಬಂದರು ಮತ್ತು ಬಂದು ಕ್ಲಾಸ್ದಾಗ ಹೋದ್ರು ಅವ್ರು. ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಅವ್ರು ಬಂದ ನಂತರ ಎಲ್ಲ ಕೀಪ್ ಸೈಲೆನ್ಸ್ ಆಗಿತ್ತು. ಆ ಹುಡುಗರು ಕೇಳಿ, ಈ ಬೋರ್ಡ್ ಮ್ಯಾಗ ಏನು ಬಡ್ದೈತಿಲ್ಲ, ಇದು ಯಾರು ಓದ್ತೀರಪ್ಪ? ಎಲ್ಲ ಹುಡುಗರು ಅಂದ್ರು, ನಾವು ಓದ್ತೇನೆ, ನಾವು ಓದ್ತೇನೆ. ಒಬ್ಬ ಹುಡುಗ ಎಬ್ಸರು ಬಂದು ಊದಾಕ ಹಚ್ಚದ. ಅವ ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಅಂತ ಅದನ್ನು ಊದಿದ. ಹಿಂದೊಬ್ಬ ಹುಡುಗ ಕೂತಿದ್ದ, ಅಮಾಸೆ ಹುಣ್ಣಿಮೆ ಬರ್ತಿದ್ದ ಅವ. ಅವ ಅಮಾಸೆ ಹುಣ್ಣಿಮೆ ಬರವ. ಸಾಹೇಬ್ರಂದ್ರೆ ನಾಳೆ ಚಾಪ್ಟರ್ ಇರ್ತಾರಲ್ಲ, ಏನೋ ಅವ್ರು ಏನು ಮಾಡ್ರು, ನೀ ಹೇಳಪ್ಪ ಅಂದ್ರು. ಈ ಭಾಗ್ಯಶಾಲಿ ಯಾರು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು. ಅವ ಭೀ ಆ ಕಡೆ ಕಡೆ ತಲೆ ಕೆರ್ಕೋಕಂತ ಮತ್ತು ಅಂದ, जिसकी भाग्य में शादी होती है ना, उसको भाग्यशाली कहते हैं. ಅದ ಜಸ್ಟ್ ಜೋಕ್ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಆದ್ರೆ ಹೇಳುವ ವಿಶೇಷನ, ನಾನು ಹೇಳುವ ಉದ್ದೇಶ, ಸಕ್ಸಸ್ ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ಸತತ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಬೇಕಾಗುತ್ತೆ. ಅಮೆಝಾನ್ ನದಿ ಹೆಸರು ಕೇಳಿದಿರಿ ನೀವು? ಏನೈತಿ ಅದ ಅಮೆಝಾನ್ ನದಿ? ಜಗತ್ತಿನಾಗ ಏನೈತಿ ಗುರುತೈತಿ? ಅತ್ಯಂತ ಉದ್ದವಾದ ನದಿ, ವಿಶಾಲವಾದ ನದಿ. ನಮಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಒಂದು 60-65% ಆಕ್ಸಿಜನ್ ಆ ಅಮೆಝಾನ್ ನದಿಯ ಗಿಡಗಳಿಂದ ಬರ್ತದ. ಅಮೆಜಾನ್ ನದಿಯಲ್ಲಿ ಉಗಮ ಆಗೈತೇನಿಲ್ಲ, ಅಲ್ಲಿ ಪ್ರತಿ ಒಂದು ಸೆಕೆಂಡ್ ಒಂದು ಹನಿ ನೀರು ಬೀಳ್ತದ. ಪ್ರತಿ ಒಂದು ಸೆಕೆಂಡ್, ಒಂದು ಸೆಕೆಂಡ್ ಅಂದ್ರೆ 1, 2, 3, 4 ಹಂಗೆ ಬಿದ್ದು ಬಿದ್ದು ಏನಾಗೈತದ, ಜಗತ್ತಿನ ಅತ್ಯಂತ ದೊಡ್ಡ ನದಿಯಾಗಿ, ಜಗತ್ತಿನ ಅತ್ಯಂತ ದೊಡ್ಡವಾದ ನದಿಯಾಗಿದೆ. ಹೇಳುವ ಉದ್ದೇಶನ ಸಾತತ್ಯ ಬೇಕು, ಸತತ ಪ್ರಯತ್ನ ಬೇಕು.
ಅಂತ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಕ್ರಾಂತಿಯನ್ನೇ ಮಾಡ್ತಾ ಹೊರಟಿರುವ ಹಾಜಿ MB tahsildar ಶಿಕ್ಷಣ ಸೇವಾ ಸಂಸ್ಥೆಯ ವತಿಯಿಂದ ಇಂದು ಬಡ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಸಾಮಗ್ರಿಗಳ ಸಮಾರಂಭದ ಶಿಕ್ಷಣದಿಂದ ವಂಚಿತ ಆಯಿತು. ಅವಾಗ ಖಡಕ್ಲಾಟದ ಹಿರಿಯರಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ನರಸಗೌಡ ಪಾಟೀಲ್, ಕಾಕಾ ಪಾಟೀಲ್ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು, MB tahsildar ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು, ಅಡಿಯಪ್ಪ ಹೊದಡಿ ಇವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ್ಕೊಂಡು ಒಂದು ಸಂಸ್ಥೆಯನ್ನು ಹುಟ್ಟಾಕ್ತಾರೆ. ಯಾವುದು? MN Doshi ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಇದೆಯಲ್ಲ, ಖಡಕ್ಲಾಟ್ ಶಿಕ್ಷಣ ಸಂಸ್ಥೆ, ಅದರ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಟ್ರಸ್ಟಿ ಕೂಡ ಇವರಾಗಿದ್ದರು. ಅಷ್ಟು ಶಿಕ್ಷಣದ ಬಗ್ಗೆ ಅವರಿಗೆ ಆಸಕ್ತಿ ಇತ್ತು. ಮುಂದೆ ಅವರು 35 ವರ್ಷಗಳ ಹಿಂದೆ ಇದೊಂದು ಅಪರೂಪದ ಗಿಡ ನೆಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಊರೊಳಗೆ 35 ವರ್ಷ ನಿರಂತರವಾಗಿ ನಡೆದ ಸಂಸ್ಥೆ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ. ಯಾಕಂದರೆ ಅಂಥದ್ದು ಇತಿಹಾಸದ ಪುಟದೊಳಗೆ ಸೇರುವ ಸಂಸ್ಥೆ ಅಂದರೆ ಇದೆ. ಬಡ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣದಿಂದ ಅವರು ವಂಚಿತರಾಗಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರೇನು ಹಿರಿಯರು ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಿದಾರ ಆ ದಾರಿಯೊಳಗೆ ಇಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಮುಂದಿನ ಪೀಳಿಗೆ ಕೂಡ ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ. ಈಗ ಸಂಜು ಗಾವಡೆ ಕುಂತಿದ್ದಾನ, ನಮ್ಮ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ, DPP ಶಾಲೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ, ಶಿವಬಸವ ಶಾಲೆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಆತ. ಆತ ಕೂಡ ಕಡು ಬಡತನದಿಂದ ಬಂದಂಥ ಹುಡುಗ. ಆತನು ಕೂಡ ಇವುಗಳೆಲ್ಲ ಸೌಲಭ್ಯಗಳನ್ನು ಪಡೆದಿರಬಹುದು.
ह्या ट्रस्ट स्थापन होऊन 1989ला हा ट्रस्ट स्थापन झाला. 1989 म्हणजे जवळजवळ 35 वर्ष झाली ह्या ट्रस्टची स्थापना झालेली आहे. आणि गेल्या 35 वर्षामध्ये प्रत्येक वर्षी जवळजवळ हजारो विद्यार्थी आज आमच्या ट्रस्टमार्फत मदत घेऊन आज पुढं आलेले आहेत. आता मगाशीच आपण इथं सत्कार केला PSI Gawade, त्याचप्रमाणे आपली अमृता हेगांना, आमचे मित्र हे आमच्या DPP स्कूलचे पण विद्यार्थी आहेत. मला आता त्यांनी सांगितलं आहे काय तर एवढ्या अगदी साध्या शाळेत शिकून आज PSI पदावर जाणं ही काय साधी गोष्ट नाही. आणि एक सांगितलं, अमृता आणि प्रेम, प्रेम हा हुशारच आहे, कारण त्याचा बाबा एवढा हुशार आहे, कारण ते आमच्या गल्लीतच राहत आहे काय. तर प्रेम आणि तो अमृता हे खरोखरच त्यांनी लाल दिव्याची गाडी आणणार आहेत, नक्की त्यांनी घेऊन येतील, याच्यामध्ये मला काय शंका नाही. त्या दोघांना पण माझ्या शुभेच्छा आहेत आणि त्यांनी असंच प्रगती पुढं करत राहून देत. आणि हे जे ट्रस्ट आहे आपलं, त्या ट्रस्टमार्फत आज हजारो विद्यार्थी आपल्या मदत घेऊन गेलेत. त्या सर्वांना येत्या 24 आणि 25 सालच्या शैक्षणिक वर्षाकरता माझ्यातर्फे मी शुभेच्छा देतो. आणि मला इथं जी
ನೋಡಿದ್ದೀನಿ. ಇವತ್ತು ಇಂಥ ಗುರು ಹಿರಿಯರ ಮಧ್ಯೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಂದ್ರೆ ನನಗೆ ಖುಷಿ ಇದೆ. ಸೊ ನನ್ನ ತಂದೆ ತಾಯಿ ತುಂಬ ಹೆಮ್ಮೆ ಪಡ್ತಾರೆ ಇಂಥ ವಿಷಯಕ್ಕೆ.
ಓಕೆ, ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಹೆಂಗೆ ಅಂದರೆ, ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಕುರಿಕಾಯೋರು. ಸೊ ನಮಗೆ ಯಾವುದೋ ಬೇಸಿಕ್ಕಾಗಿ ನೀವು ಓದ್ಕೊಳ್ಳಿ, ನೀವು ಸ್ಟಡಿ ಮಾಡಿ ಅಂತ ಯಾವುದೂ ಹೇಳ್ಕೊಡ್ತಿರ್ಲಿಲ್ಲ. ನಾವು ಗುರುಗಳ ಸಪೋರ್ಟಿಂದ ಸೊ DPPಲಿ 2 ವರ್ಷ, ಶಿವಬಸವದಲ್ಲಿ ಅಪ್ ಟು 10thವರೆಗೆ, ಆಮೇಲೆ ಡಿಪ್ಲೊಮಾ ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ ನಾನೇ ಟಾಪರು. ಸೊ ಅಲ್ಲೆಲ್ಲ ಮುಗಿಸಿ ಇವತ್ತು ಒಂದು ಉನ್ನತ ಸ್ಥಾನದಲ್ಲಿದ್ದೀನಿ. ಅದಕ್ಕೆ ಎಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದ ತುಂಬ ಮುಖ್ಯ. ಸೊ ನೀವು ಅದೇ ಥರ ಒಬ್ಬ ಒಳ್ಳೆಯ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಯಾಗಿ ಮುಂದೆ ಒಳ್ಳೆಯ ಒಬ್ಬ ನಾಗರಿಕ ಆಗಿ ನಿಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಹೆಸರನ್ನು ಮೇಲೆ ತರಬೇಕೆಂದು ತಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
बाबूराव खराडे गुरुजी, नंतर ते माझे मुख्याध्यापक पण होते. ते आपल्या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त झाले आणि निवृत्त झाल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांच्यानंतर इस्माईल गुरुजी इथं हेडमास्तर होते. एके दिवशी आले खराडे सरांनी इस्माईल गुरुजींना काय म्हणाले, इस्माईल, त्यांना इस्माईल म्हणून बोलायचे ते आणि इस्माईल गुरुजी त्यांना बाबूराव म्हणून बोलवायचे. इस्माईल मला लायब्ररीचे एक 100 पुस्तकं द्या. मग गुरुजींनी कुतूहलाने विचारलं का, तर मी रोज संध्याकाळी तुमची शाळा सुटल्यानंतर शाळेत येणार आणि 5वी 7वी 6वी 7वीच्या मुलांना लायब्ररीची पुस्तकं वाचायला देणार एक अर्धा पाऊण तास, आणि नंतर ती पुस्तकं इथंच ठेवून मी काय करणार, किल्ली तुम्हाला देऊन जाणार. हा क्रम त्यांचा सुरू झाला. आणि योगायोगाने एक दिवस काय झालं, खराडे गुरुजी हा कार्यक्रम संपून घराकडे चालले होते आणि ममलाल मामा घराकडून ऑफिसकडे चालले होते. त्यावेळेला ममलाल मामाने खराडे सरांना विचारलं, बाबूराव काय चाललंय, कुठे गेला होता वगैरे वगैरे. इकडच्या इकडची गप्पा झाल्यावर गुरुजींनी सांगितलं की मी असं असं चालू केलं. मग गप्पा झाल्या, गुरुजी घराकडे निघून गेले, मामा ऑफिसात गेले आणि ऑफिसातून घरी आल्यावर त्यांनी काय केलं, बापू भैयांना बोलावलं आणि सांगितलं की बापू, सांगितलं त्यांनी खराडे गुरुजी काय काय करायला लागले ते, आणि बापू मला वाटतंय की आपण सुद्धा गरीब होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. काय केलं पाहिजे तू बघ. मग बापू भैया अतिशय हुशार माणूस, इंटेलिजंट, बुद्धिमान माणूस, त्यांनी लगेच त्याची रूपरेखा आखली. आणि आता हे जे फोटो दिसतात ह्या फोटो त्या सगळ्या लोकांना, माझ्या सगळ्यात आमचे प्रदीप लाटकर, बंडा सरदार, ह्या सगळ्यांना एक दिवस बोलवलं आणि सांगितलं काय की आम्ही मामांच्या नावानं MB तहसीलदार शिक्षण सहाय्यक ट्रस्ट निर्माण करणार आहोत. त्यासाठी मामा 15,000 रुपये ट्रस्टला देणगी देणार आहेत. 1989ला 15,000 ही रक्कम मोठी होती.
15,000 मामाने दिलं, ट्रस्ट स्थापन झाला आणि वितरण सोहळा सुरू झाला.
और मैं क्या जानूं बहारों में गुलशन कैसे दिखते हैं. स्टेज पर जितने भी हजरात बैठे हैं, इन तमाम लोगों के लिए मैं कहूँगा कि मैं क्या जानूं बहारों में गुलशन कैसे दिखते हैं, अरे आप सब रहो हमारी महफिल में तो हर तरफ फूल खिलते हैं, आप सब रहो हमारी महफिल में तो हर तरफ फूल खिलते हैं. शायर ने उर्दू और मराठी को मिलाकर बड़ा खूबसूरत शेर कहा है. देखो जनाब कि मिळून मिसळून राहू दोघं प्यार की खुशबू आएगी, मिळून मिसळून राहू दोघं प्यार की खुशबू आएगी, थोडं थोडं येता येता तुझे भी उर्दू आएगी, थोडं थोडं येता येता तुझे भी उर्दू आएगी. तो बस बहरहाल हम सब यहाँ पर जमा हैं. हाजी MB तहसीलदार शिक्षण सहाय्य ट्रस्ट, अभी हम लोगों ने सुना कि 1991 से ये ट्रस्ट सामाजिक कार्य में, स्कूलों के अंदर नोटबुक्स के वाटप में हर साल 36 साल से अपना योगदान दे रही है, अपना काम अंजाम दे रही है. और मैं उम्मीद करता हूँ कि आगे भी इसी तरह इनके हाथ से काम होता रहे. इसके लिए बहुत सी कुर्बानियाँ हैं, बहुत सा त्याग है, बहुत सा खर्च भी इसके अंदर करना पड़ता है. शायर कहता है कि मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मेरी मौजूदगी वो इस तरह तस्लीम करता है, मैं कतरा हूँ दरिया मेरी ताज़ीम करता है. और खुदा दौलत नहीं देता कभी कंजूस लोगों को, अरे ख़जाना उसी को मिलता है जो तकसीम करता है, ख़जाना उसी को मिलता है जो तकसीम करता है. और इस शिक्षण सहायक ट्रस्ट की बदौलत हम लोगों ने देखा है कि जिन लोगों ने कुर्बानियाँ दी हैं, ये तमाम दिवंगत लोग हैं, उनकी कुर्बानियाँ यहाँ पर मौजूद हैं, उनकी फ़िक्रें यहाँ पर मौजूद हैं, तब जाकर ये आज ट्रस्ट इस मुकाम पर आज आकर खड़ा है. और इंशाअल्लाह आइंदा भी इस ट्रस्ट के माध्यम से एक अच्छे से अच्छे सामाजिक शैक्षणिक काम यहाँ पर होता रहेगा, ऐसी मैं उम्मीद करता हूँ. और ट्रस्ट के लिए मैं यही कहूँगा हबीब भाई कि ना थक कर बैठ अभी उड़ान बाकी है, ना थक कर बैठ अभी उड़ान बाकी है, ज़मीं ख़त्म हुई अभी आसमान बाकी है, ज़मीं ख़त्म हुई अभी आसमान बाकी है.
माणूस आता देणगीदार जे दिलेले आहेत, मिथुन अंकली सरांचा मी आभार मानतो की त्यांनी 11,000चं देणगी जाहीर केल्याबद्दल त्यांना ट्रस्टच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे कोळी सर यांनी 5,000 रुपये बक्षीस वितरण हे देणगी दिल्याबद्दल आभार मानतो. त्याचप्रमाणे आमचे गायत्री सरदार यांचं पण मी आभार मानतो. आणि आमचे यावर्षी आम्ही एक थोडंफारसं श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ट्रस्टच्या मार्फत घेतलेला आहे. तरी या ट्रस्टचे जे पण संस्थापक होते, ज्या टायमाला 89च्या टायमाला जे पण हे ट्रस्टच्या सहाय्य केले, ट्रस्टच्या किंवा कुठलीही लहान गोष्ट असू दे किंवा मोठी गोष्ट असू दे, सगळी बसून चर्चा केलेली, हे सगळी आज लोक आमच्या समोर नाही आहेत, म्हणून त्यांचा एक श्रद्धांजलीचा आम्ही कार्यक्रम केला आहोत.
याच्यात आपल्या खपवलेलं आहे आणि हा आमचा पहिला वितरण समारंभ आहे, जेव्हा माझे काका, माझे गुरु यांच्या अनुपस्थित होत आहे.
कारण प्रत्येक वितरण समारंभाला त्यांची तळमळ, त्यांची दगदग आम्ही बघितलेली आहे. त्यांच्या अनुपस्थित होत असलेला हा पहिला वितरण समारंभ आहे आणि त्यांच्यात आमच्या काकां बापूसाहेब परगुडे यांच्यात असलेली शिक्षणाबद्दलची तळमळ किंवा एखाद्या होतकरू मुलाबद्दल असलेली धगधग आम्ही बघितलेली आहे आणि त्यांनीच या ट्रस्टला इथपर्यंत आणण्यास योगदान दिलेलं आहे आणि तेच काम मी पुढे न्यायचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. इथं मला एक विशेष सांगायचं म्हणजे आजची सत्कार मूर्ती तीन आहेत, एक संजय गावडे, अमृता आणि प्रेम पाटील. हे तिन्ही सत्कार मूर्ती विशेष आहेत, कारण प्रत्येकजण काही ना काही प्रतिकूल परिस्थितीतून वरती येण्याचा प्रयत्न केलेला आहे, यशस्वी होत आहेत, यशस्वी होणार आहेत. स्वप्न पाहणं हे याला सुद्धा धाडस लागतंय आणि स्वप्न पाहणाराच माणूस स्वप्न साकार करू शकतो. आज मी इथल्या गुरुजनांना एक विनंती करू इच्छितो की फार मोठी व्यक्तिमत्व होणं वगैरे हे प्रत्येकाला काही साध्य नाही, परंतु प्रत्येकातल्या आपल्या प्रतिभेला जाणणं आणि त्या प्रतिभेच्या अनुरूप काम करणं हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे.
हायस्कूलमध्ये काय करता येते मॅडम, ते तुमचं असू दे, तुमचं स्टाफ असू दे, ते तुम्ही आम्ही सहकार्य करा. एवढंच मी दोन शब्द सांगून माझा धन्यवाद देतो.
जी संस्था नेहमीच कार्यरत असते, तत्पर असते आणि त्या प्रकारे मला काल फोन पण आला की उद्या आपण आज काही मुलांना पण तिकडे पाठवा आणि उद्या पण काय करूयात आपण कार्यक्रम प्रेयरच्या वेळेला ठेवूयात म्हणून. पण काही अपरिहार्य कारणामुळं परत मला फोन आल्याची जी आतून एक त्यांच्या रक्तात असलेला जो गुण आहे तो गुण त्यांना असाच त्यांच्या पिढ्यानपिढ्या तो गुण त्यांच्यात राहू दे अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. बस आहे की नाही राहू दे म्हणून, पण आतून असं त्यांना एक उकळी असते की सर ज्वालामुखी असतो की नाही, तसं की नाही आपण करूयाच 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 म्हणून की असं ते आतून वाटत असते. मग बघा, त्यामुळं मी
फर्स्ट क्रमांक केंद्रात फर्स्ट आलेला विद्यार्थी गणेश मल्लाप्पा चिंचणे 96 मार्क घेऊन त्यांना केंद्रामध्ये तो फर्स्ट आलेला आहे. आणि हे बक्षीस चिंचणे सर यांनी व्यासपीठावरती येऊन घ्यावं आणि हे बक्षीस या कार्यक्रम MN Deoshi high school Khadaklat या परीक्षा केंद्रामध्ये प्रथम स्थान त्यांना मिळालेलं आहे. First rank.
तर हे बक्षीस मुजावर सर यांनी द्यावं. First rank in 9th class, हे बक्षीस सुद्धा मुजावर सर, पाटील मॅडम यांनी द्यावं विनंती करतोय. मुजावर सर यांनी बक्षीस द्यावं.